नमस्कार. आता रमाने जेव्हापासून आरोहीला बघितलेलं असतं, आता रमाला असं वाटत असतं आरोही माझीच मुलगी आहे. आणि आता रमाचे आणि आरोहीचे घट्ट असे संबंध जुळत असतात. आता रमाला सारखं आरोहीसोबत राहावं असंच वाटत असतं. आता रमा विचार करते, आरोहीजवळ अजून काही वेळ घालवला पाहिजे आणि आरोहीजवळ जर वेळ घालवायचा असेल तर अक्षय देवधरची परमिशन घ्यावी लागेल. आता रमा अक्षयला भेटण्यासाठी येते. अक्षयजवळ येऊन रमा म्हणते, मी काय म्हणतो अक्षय, मला ना आरोहीसोबत काही वेळ घालवायचा आहे. आता हे ऐकून अक्षयला मोठा धक्का बसतो. अक्षय म्हणतो, रमाला आरोहीसोबत वेळ घालवायचा आहे? असा अक्षय मनातल्या मनात विचार करत असतो. तर रमाही अक्षयकडनं आरोहीसोबत वेळ घालवण्यासाठी परमिशन मागत असते. तर आता दुसऱ्या भागात आपल्याला असं बघायला मिळणार आहे, अक्षय हा आता घरी चाललेला असतो. घरी चाललेला अक्षय आरोहीला म्हणतो, चल चल आरोही, आपल्याला आता घरी जायला पाहिजे. आणि दोघंही आपल्या स्कूटरजवळ येतात आणि स्कूटरवर अक्षय बसतो आणि म्हणतो, आरोही बस पटकन, आपल्याला जायचं आहे, वेळ होतोय, तुझ्या लक्षात येत नाही का? त्यानंतर आरोही पटकन बसते. आरोहीसुद्धा बसलेली असते. आता अक्षय स्कूटर चालू करतो, पण काही केल्यास स्कूटर काही चालू होत नसते. अक्षय आता म्हणतो, काय झालं नेमकं स्कूटरला, आपल्याला उशीर होतोय आणि चालू होत नाही. त्यानंतर आता अक्षय म्हणतो, आरोही थोडा वेळ उतर हा, मी प्रयत्न करतो. आणि अक्षय खूप प्रयत्न करतो, पण त्याची स्कूटर काही केल्यास चालू होत नसते. तेवढ्यात रमा बघते की अक्षयची गाडी चालू होत नाही. आता रमा तिथे येते आणि म्हणते, ठीक आहे, गाडी चालू होत नाही ना, माझी गाडी आहे, आपण माझ्या गाडीने जाऊया. ते ऐकल्यावर आरोही खुश होते. आरोही म्हणते, गाडीने, वाव. आणि आरोही आता रमासोबत तिच्या फोर व्हीलर गाडीत जाऊन बसते. आता रमा पुढे बसते. रमाच्या मांडीवर आरोही बसलेली असते आणि अक्षयला गाडी चालवायला सांगितलं जातं. अक्षय हा आता स्टेअरिंगजवळ येतो आणि म्हणतो, आता आता मी हिचा नोकर म्हणून गाडी चालवू का? आता ही माझ्याकडनं गाडी चालवून घेणार. त्यानंतर आरोही म्हणते, बाबा आता मॅमला आपण घरी घेऊन जाऊया. त्यावेळी अक्षय म्हणतो, नको नको, कशाला घरी न्यायचं. त्यानंतर आता रमा म्हणते, आरोही जर तुझ्या बाबाला घरी न्यायचं नसेल तर नको, राहू दे. त्यानंतर आरोही म्हणते, नाही नाही मॅम, तुम्हाला मी आज घरी घेऊन जाणारच. आणि आता आरोही अक्षयच्या मागे लागते. आता मुलीच्या हट्टामुळे अक्षय हा आता रमाला घरी घेऊन येतो. घरी आलेल्या रमाला बघून इरावतीला मोठा धक्का बसतो. इरावती म्हणते, रमा तू इथे कशी काय आलीस? त्यावेळी आरोही म्हणते, त्या आमच्या मॅडम आहेत, त्यांना मी घेऊन आलेली आहे. ते ऐकल्यावर इरावतीला मोठा धक्का बसलेला असतो. आता पुढे काय घडेल ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.